नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. सो आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा रवा बेसनचा चिला. सो चला मग किचनमध्ये जाऊयात आणि पाहूयात ह्याची रेसिपी.
एक वाटी बेसन, पाव वाटी बारीक रवा, हळद, आवडीनुसार मिरची पावडर, ओवा, धनाजिरा पावडर, मीठ, टोमॅटो, सिमला मिरची, बीट, कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर, चिली फ्लेक्स. भांडे घेऊन हे सगळे साहित्य एकत्र करावे. त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मिश्रण इतपत सैलसर ठेवावे. हे मिश्रण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवावे, त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. दहा मिनिटांनंतर हे मिश्रण चांगले फुलून आले आहे. तवा गरम करून त्याला सगळीकडे तेल लावून घ्यावे. हे मिश्रण तव्यावर पसरून घ्यावे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून हे मिश्रण सेट झाल्यावर चिला परतून थोडे थोडे तेल सोडावे व चिला खरपूस रंगावर भाजून घ्यावा. आपला चिला खाण्यासाठी तयार. हा चिला तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. हा चिला तुम्ही दही, सॉस, शेजवान बरोबर खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.